आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, जसं की आपण बघत आहात सदुसष्ट लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात डिसेंबरचे पैसे जमा झालेले आहेत. तर बघा, बरीच खाते आणखी असे आहेत की ज्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे आलेले नाहीत, परंतु बऱ्याच खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा झालेले आहेत. परंतु ज्या लाडक्या बहिणींचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये आणखी जमा झालेले नाहीत अशा बहिणींनी कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं काहीही काम नाही, कारण एकतीस डिसेंबरपूर्वी हे सर्व जे पैसे आहेत सर्व लाडक्या बहिणीचे त्यांच्या अकाउंटवर नक्कीच जमा होणार आहे. त्यामुळे काही काळजी करू नका, कारण एकतीस डिसेंबरच्या आत हे पैसे जमा होणार आहेत. फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसची वाट बघा. एकतीस तारखेच्या आत सर्वच लाडक्या बहिणींना या ठिकाणी पैसे मिळू शकणार आहेत. तर बघा, याच्यामध्ये अपडेट काय सांगितलेले आहे ते पाहूया. तर याच्यामध्ये बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा लाभ देण्यास मंगळवारपासून सुरुवात झालेली आहे. एकूण दोन कोटी चौतीस लाख लाभार्थ्यांपैकी बघा, लाभार्थ्यांची संख्या या ठिकाणी सांगितली त्यांनी दोन पॉईंट चौतीस कोटी इतकी लाभार्थ्यांची संख्या आहे. तर या लाभार्थ्यांपैकी सदुसष्ट लाख बहिणींना पंधराशे रुपयाचे अनुदान वाटप करण्यात आलेले आहे. विधानसभा निवडणुकीमुळे नोव्हेंबरचे अनुदान ऑक्टोबरमध्ये वाटण्यात आले होते. डिसेंबर महिन्याचे पैसे देण्यास मंगळवारपासून सुरुवात झाली. दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणीपैकी सदुसष्ट लाख लाडक्या बहिणीच्या खात्यात पहिल्या दिवशी रक्कम जमा झाली. पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सर्व महिलांच्या खात्यात रक्कम जमा होईल असे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे बघा, या ठिकाणी एकतीस तारखेच्या आत सर्वच्या सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावर त्यांचे पैसे जमा होतील. जुलै महिन्यापासून सुरू झालेल्या या योजनेसाठी राज्यातून जवळपास दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज आले होते. त्यापैकी दोन कोटी सदुसष्ट लाख अर्ज प्रा पात्र ठरले होते आणि बारा लाख सदुसष्ट हजार बहिणींची बँक खाते आधार कार्डशी जोडली नव्हती. त्यांना निवडणुकीपूर्वी योजनेचा लाभ मिळाला नाही. दोन कोटी चौतीस लाख बहिणींनी ऑक्टोबर महिन्या नोव्हेंबर पर्यंत ऑक्टोबर महिन्यात नोव्हेंबरपर्यंतचे पैसे प्रत्येकीच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा करण्यात आलेले होते. तर हे सा होते असे एकूण साडेसात हजार रुपये बँक खात्यात जमा करण्यात गेले होते. डिसेंबरचा लाभ देण्यासाठी एक हजार चारशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आदिती तटकरे यांच्याकडे महिला विकास विभाग कायम राहिल्याने त्यांनी शनिवारी आतापर्यंत शनिवारी खातेवाटप झाल्यानंतर डिसेंबर महिन्याचा लाभ देण्याच्या कामाला गती दिली. तर आतापर्यंत बारा लाखावर नवे लाभार लाभार्थी आहेत. तर याच्यामध्ये बघा, जसं की लाडक्या बहिणीची नोंदणी झालेली आहे आणि अर्ज प्राप्त झालेले आहे, त्याच्यानंतरसुद्धा या ठिकाणी बारा लाख नवीन लाभार्थी झालेले आहेत. त्याच्यानंतर बघा, आदिती तटकरे यांनी काय सांगितलेले आहे की निवडणूक आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेच्या सन्मान निधीचे वितरण थांबवण्यात आले होते. आता वितरण पुन्हा सुरू झाले असून मंगळवारी बारा लाख ऐंशी सत्याऐंशी हजार लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा झाली आहे. येत्या दोन तीन दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात डिसेंबरची रक्कम जमा होईल. तर बघा, या ठिकाणी लाडक्या बहिणींनी कोणतीही काळजी करायची गरज नाही, कारण या ठिकाणी दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणींचे पैसे हे एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्णपणे जमा होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींच्या पगाराविषयीचे हे जे अपडेट आहे ते द्यायचे होते. तर भेटूया अशाच प्रकारच्या पुढील अपडेटमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट रोजच्या रोज भेटत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.